ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड राहुरी जागा भरणे आहे. आमच्या संस्थेसाठी खालील पदे भरणे आहेत, तरी इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज संस्थेच्या दिलेल्या कार्यालयात कार्यालयीन वेळेमध्ये दाखल करावा. पद मॅनेजर, शैक्षणिक पात्रता पदवीधर, सहकारी संस्थेचा पाच वर्षांचा अनुभव आणि कॉम्प्युटरचं ज्ञान आवश्यक. जागा एक. पद ड्रायव्हर, शैक्षणिक पात्रता दहावी किंवा बारावी पास, ड्रायव्हिंग लायसन्स धारक, ड्रायव्हिंगचा अनुभव आणि निर्व्यसनी. वयोमर्यादा पंचवीस ते चाळीस वर्ष. जागा एक. पद शिपाई, शैक्षणिक पात्रता आठवी किंवा दहावी पास. जागा एक. सचिव श्री बाळासाहेब उत्तम फुलसौंदर, चेअरमन श्री युवराज सुधाकर तनपुरे, राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड राहुरी. ठिकाण नगर मनमाड रोड, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहात्तर शून्य तीन चोवीस तसेच चौऱ्याण्णव शून्य चार त्रेपन्न सत्त्याण्णव शून्य सात. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांना राष्ट्रवादी पक्षामध्ये येण्याची ऑफर दिली असल्याचं दिसून येत आहे. यानंतर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आता काय निर्णय घेणार किंवा त्यांच्या मनामध्ये काय आहे हे मात्र अद्याप समजू शकलं नाहीये. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते सत्तावीस जुलै रोजी सकाळी राहुरी येथील बाजार समिती इथे शेतकरी भवन आणि उपहारगृहाचा उद्घाटन सोहळा तसेच कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला आणि त्यानंतर अजित पवार यांना बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांच्या घरी स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कौटुंबिक विषयावरती चर्चा केली. यावेळी सभापती अरुण तनपुरे यांच्या घरामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार, सभापती अरुण तनपुरे, कारखान्याचे संचालक हर्ष तनपुरे तसेच राष्ट्रवादी प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांचा एकत्रित मोठा फोटो घरामधील भिंतीवरती लावलेला पाहिला. त्यावेळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे अजित पवार यांच्या शेजारीच बसलेले होते. गप्पा मारता मारता भिंतीवरती लावलेल्या त्या फोटोकडे अजित पवार यांचं लक्ष गेलं. त्यावेळी ते म्हणाले की या फोटोमध्ये सुनील तटकरेंच्या ऐवजी प्राजक्त तनपुरे पाहिजे होते. आणि यावेळी मोठा हशा होऊन अजित पवार यांनी एक प्रकारे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांना राष्ट्रवादीमध्ये प्रवेशाची ऑफर दिली की काय असाच प्रश्न उपस्थितांच्या चेहऱ्यावरती दिसून आलाय. या प्रसंगी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांना विचारलं असता त्यांनी म्हटलंय की राज्याचे उपमुख्यमंत्री माझ्या घरी आल्यानंतर मी त्यांचा पाहुणचार करणं ही मराठी संस्कृती आहे. कुठल्याही राजकीय भूमिकेबाबत माझा विचार नसल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं आहे.
लावून ते नंतर आमच्या काकांकडे जेवायला आले होते. आमचं घर शेजारीच असल्यामुळे तर कौटुंबिक फक्त मी तिथं गेलो आणि चहापानाला आमच्या घरी बोलवलं, त्याच्यामुळे फक्त कौटुंबिक चर्चेपलीकडे काय चर्चा झालेली नाही.
मात्र तुमची देखील बऱ्याच वेळ चर्चा झाली आतमध्ये, मग असं काही
आता एवढे राज्याचे उपमुख्यमंत्री माझ्या घरासमोरून जातात तर मी चहाला बोलू नये, एवढं तरी आपलं पाहुणचार करणं, आलेल्या पाहुण्याचं स्वागत करणं, पाहुणचार करणे आपली मराठमोळी संस्कृती आहे.
परंतु कुठेतरी तुम्ही मामा अजून निर्णय घेत नाहीये म्हणून तुम्ही निर्णय घेत नाहीये का अशी?
कसला निर्णय घेत नाहीत मामा?
म्हणजे मामांची चर्चा सुरू आहे की मामा भाजपमध्ये जातील किंवा पक्ष सोडतील अशी चर्चा सुरू आहे, मात्र त्यांच्या निर्णयावर तुमचा निर्णय
भाजपमध्ये आता अशा चर्चा अधूनमधून.
नाही, पण मामा तर काय मला बोलले नाही, असं तुमच्याकडनंच ऐकतो मी असं.
अवलंबून.
साहेब साहेब काही अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एखादं मंत्रिपद देण्याची काही या- याबद्दल चर्चा केली का अजित पवारांनी? कारण नाही नाही पण तरी पण काय नाही नाही कौटुंबिक या नात्याने तुम्ही अ, जिल्ह्या.
मी विरोधी पक्षात आहे, माझ्या कसं काय मंत्रिपदाची चर्चा माझ्याकडे कशी करते? नाही नाही, फक्त चहा घेतला, आईस्क्रीम ते म्हटले गोड नको जास्त, चहा घेतला एवढंच, बाकी काही नाही विषय काय. तब्येतीची विचारपूस झाली.
परंतु मग विरोधी पक्ष पक्षात तुम्ही आहात, मग तुम्ही काही तक्रारी पण केल्या असतील यु- युती सरकारबद्दल, राष्ट्रवादीबद्दल?
तर हे काय कसं आहे, पाहुणा आपल्या घरी आल्यावरती राजकीय आपलं नॉर्मल आपलं तब्येतीच्या विचारपूस पलीकडे काही चर्चा झाली नाही.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.